मिरजेत प्रभाग 5मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद. मिरजेतील प्रभाग 5मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. या ठिकाणी चारही उमेदवारांना पदयात्रा काढत घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. काँग्रेसकडून माजी नगरसेवक संजय मेंढे व बबिता मेंढे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून करण जामदार आणि शिरीन पिरजादे हे चार उमेदवार प्रभाग 5मध्ये निवडणूक रिंगणात उभे आहेत. या ठिकाणी काँग्रेस आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती झाली असून काँग्रेसकडून 2 उमेदवार, अजित पवार गटाकडून 2 उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. या ठिकाणी संजय मेंढे, करण जामदार तसेच बबिता मेंढे या माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे यांनी प्रभागात मोठ्या प्रमाणावर निधी आणून विकास कामे केली आहेत. या विकास कामाच्या जोरावर प्रभागात प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी सुरू केली आहेत. आज किल्ला भागात प्रचार रॅली काढण्यात आली. याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.